नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण ट्वेंटी फोर या न्यूज चॅनलमध्ये. जिंतूर तालुक्यात पंचायत समिती आरक्षण जाहीर, अनेक दिग्गजांचे राजकीय गणित उलथून टाकणारी सोडत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर आज तहसील कार्यालय जिंतूर येथे झालेल्या आरक्षण सोडतीने तालुक्यातील राजकीय समीकरणे अक्षरशः ढवळून काढली आहेत. बोरी आणि सावंगी म्हाळसा अनुसूचित जाती महिलांसाठी तर वरुड अनुसूचित जमातीसाठी राखीव ठरल्याने अनेक अपेक्षित नेत्यांचे डोके फिरले आहे. या ऐतिहासिक सोडतीचा कार्यक्रम निवडणूक नियंत्रण अधिकारी शैलेश लाहोटी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. तहसीलदार राजेश सरवदे, नायब तहसीलदार प्रशांत राखे, सुग्रीव मुंडे तसेच कार्यालयीन कर्मचारी उपस्थित होते. तीन वर्षाच्या बालकाच्या हस्ते चिठ्ठ्या काढून सोडत जाहीर करण्यात आली. यावेळी उमेदवारांची उत्सुकता शिगेला पोहोचलेली होती. जिंतूर पंचायत समितीमध्ये एकूण वीस गणांचा समावेश असून त्यापैकी अनुसूचित जातीसाठी दोन, अनुसूचित जमातीसाठी एक गण राखीव ठेवण्यात आला आहे. संपूर्ण सोडत प्रक्रिया शांततेमध्ये आणि पारदर्शक पद्धतीने पार पडली. सोडतीचा निकाल हा पुढील प्रमाणे आहे. अनुसूचित जाती बोरी आणि सावंगी म्हाळसा महिला, तर अनुसूचित जमाती वरुड. ओबीसी प्रवर्ग पुंगळा वझर बुद्रुक महिला, दुधगाव कोक महिला, वसा महिला. सर्वसाधारण प्रवर्ग कोरवाडी वाघी धानोरा महिला, भोसी अंबरवाडी महिला, आडगाव बाजार महिला, इटोली महिला, भोगाव मानधनी महिला, चारठाणा जाम बुद्रुक महिला, वर्णा कौसडी. सोडतीनंतर तालुक्यात राजकीय चर्चांना सुरुवात झाली आहे. अनेक नेत्यांच्या गणितामध्ये बदल तर काहींना उमेदवारीची संधी गमावल्याने धक्का बसला आहे. या आरक्षण प्रक्रियेवर आक्षेप नोंदवायचा असल्यास चौदा ते सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे अर्ज करता येईल, असे निवडणूक नियंत्रण अधिकारी यांनी सांगितले आहे. जिंतूर तालुक्यातील या सोडतीनंतर राजकीय चर्चांना अक्षरशः ऊत आला आहे. ही सोडत म्हणजे आगामी निवडणुकीचा ट्रेलर आहे, खरी लढत आता सुरू होईल, अशी प्रतिक्रिया स्थानिक कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.